सावली देते, पक्ष्यांचा आनंद देते, अनेक प्रकारच्या वनस्पत्या देते, अनेक प्रकारचे फलं देते, अनेक प्रकारचं धान्य देते, अनेक प्रकारच्या भाज्या देते. उत्कृष्ट प्रकारची मिरचीला तिखटपणाची चव देणारी माझी माता आहे. गुळाला गोडी देणारी, ऊसाला गोडी देणारी ही माझी माता आहे. फुलाला रंग आणि सुगंध देणारी माझी माता आहे. प्रत्येक भिन्न भिन्न फळभाज्यांना वेगळ्या वेगळ्यांची चव देणारी ही माझी माता आहे. या मातेच्या मातीच्या कणाकणामध्ये माझ्या परमात्म्यांचं कणकण में भगवान जो असं म्हटलेलं आहे. याच मातीच्या पवित्र मातीच्या पुतळ्याला आम्ही लक्ष्मी करून मानतो आणि तीच संपूर्ण भारतभर लक्ष्मी मातीची पूजा करतो. ही भारत माझा प्रत्यक्षात लक्ष्मी आहे. याच मातेच्या एका मातीचा गोळा करतो आणि त्याचा गणपती करतो, कारण ते संपूर्ण विघ्नहर्ता आहे, बुद्धिदाता आहे. याच मातीच्या स्पर्शाने माणसाची बुद्धी वाढीला लागते, याच मातीच्या स्पर्शाने माणसाची बुद्धी चालते. ही माता याच मातीच्या एका पवित्र अशा असणाऱ्या एका पुतळ्यांचा आम्ही आणि हे करतो. अनेक देवदेवतांना जन्म देणारी हिच्यापासूनच गाडगा आहे, हिच्यापासून मडका आहे. ज्या मडक्यापासून आम्हाला एक पहिल्या मडक्यामध्ये आम्हाला स्नान घातलेलं आहे, दुसऱ्या मडक्यामध्ये आमच्या वारकरी साधू संतांनी काला केलेला आहे. तो काला आमच्या परमात्मा कृष्ण परमात्म्याने द्वापार युगामध्ये, कारण शिंके लांबविले दुरी, अनादी कालामध्ये मातीचा वापर करून त्या मातीच्या वापरामध्ये गाई म्हशीच्या दुधाला तापवत असताना गाई ऊर्जा देणारी ही काळी माता आहे, भूमाता आहे. यातूनच सुंदर असं दुधाला ऊर्जा मिळायची. त्याच्यातून तुपाचा जन्म होण्यासाठी दहीसुद्धा हिच्यामध्ये शांती, हिच्यामध्ये क्रांती आणि हिच्यामध्ये सर्व सुखाची विश्रांती आहे. अशी विश्रांती देणारी ही कृषी माता आहे. म्हणून भारत माझा कृषी प्रधान देश आहे. मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो की मायबाप हो, आपल्या शेतामध्ये एक सुंदर अशी बैलजोडी असणं महत्त्वाची आहे. आपल्या खुट्यावरती एक गाय असणं महत्त्वाचे आहे. आणि काळी मातेला पायातील वाहन काढून प्रत्येक शेतकऱ्याने नमन केलं पाहिजे. आज जरी शेतकरी म्हणत असेल आम्हाला पुरत नाही, तरी या संपूर्ण विश्वातला प्रत्येक मानव शेती मातेतलंच अन्न खाऊन जगतो, शेती मातेतलीच भाजी खातो. शेती आमची साखर देते, शेती आमची भाकर देते, शेती आमची दूध देते, शेती आमची तेल देते, शेती आमची तूप देते. नव्हे नव्हे आम्हाला भगवान परमात्म्याने दिलेली काया झाकण्यासाठी वस्त्र देणारा का उस्माची शेती देते आहे. आलं का लक्षामध्ये? नव्हे नव्हे कोणाला हवेली असेल, ज्ञानोबाराय म्हणतात देखोनी लोकांचे धवळारे, काय ते जावी आपले तनारे. अरे सामान्य माणसाला काही जर नसेल ना तर तो माणूस या शेतातल्या चार लाकडं तोडतो आणि शेती मातीतील चार पेंढ्या गवत कापून सुंदर अशी झोपडी मानतो. अनेक युगायुगापर्यंत झोपड्यांची, आजही झोपड्यांची मोठी किंमत आहे. माझे साधू संत, मठाधिपती साधू संत, आखाड्यातील साधू संत जे कुंभामध्ये आज स्नान करतात आणि आजच्या स्नानातून संपूर्ण भारतीयांना आशीर्वाद देतात की तुम्ही कोरोनासारख्या महाबिमारीतून मुक्त व्हाल आणि मुक्त होऊन महाराज जीवनभर चांगले आनंदानं जगाल, संपूर्ण जग आनंदाने जगावं हीच भगवंताला शुभेच्छा करतो. आणि शेतकरी मायबापांना शेतीवरती अजिबात नाराज न होता, शेती आपली माय आहे, शेती आपली दैवत आहे. नव्हे नव्हे आम्ही शेतीचे दास आहो, म्हणून शेतीची दास आणि बैलासारखा देव, ज्या बैलाने संपूर्ण जगाचं वझं आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे, त्याच्या पायामध्ये चप्पल नाही, बूट नाही, त्याला हिवामध्ये आपण उघड्यावर बांधतो, उन्हामध्ये उघड्यावर बांधतो.
भर उन्हात आता 1 वाजतो तरी माझी बैलाची जोडी सुंदर अशा प्रकारची अवताला चालते. मला का झुपले याची तक्रार करत नाही. वळलं खाणारी, शिळा खाणारी नाही, त्या वेळेला महाराज पाणी पाजलं एक टाइम तहान भूक राखून राहणारी ही जात. आणि याच्याकडे कुठलाही लोभ नाही, स्वार्थ नाही, निस्वार्थपणे. म्हणून बैल हा शेतकऱ्यांचा प्राण आहे. बैल हा तुमचा आमचा बंधू आहे, बैल हा तुमचा आमचा बाप आहे. नव्हे नव्हे, श्रीमद भागवताच्या माध्यमातून बैलाने धर्माचं रूप करून बैल हा धर्म आहे. म्हणून यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः, भारतांचा धर्म असेल तर माझा बैल आहे, भारतांचा मेन प्राण असेल तर माझी काळी माता आहे, भारतांचं मेन वैशिष्ट्य असेल तर गोमाता आहे, भारतांची माता ही संपूर्ण आजही कोरोनासारखी महामारी आहे, पण या महामारीवर असणारे औषधं माझ्या काळी माईच्या माध्यमातून उगवतात. अन्य औषधं आहेत, गुळवेल आहे, कावळमुळी आहे, बेल आहे, लिंब आहे, आवळा आहे, अनेक प्रकारची औषधी आपल्याला इथून प्राप्त करता येते. बोर आहे, बिबा आहे आणि मोठ्यात मोठी संजीवनी आजही कोरोनाच्या विषयावर कोणाला लागणाऱ्या मायबापाने आणि गुळवेलांचा वापर करावा. आपल्या शेतामध्ये बिलायची नावाचं वृक्ष उगवतो, त्याचा जर काढा घेतला तर यदाकदाचित कुठल्याही बिमारीला शरण जायचं काम नाही. रुचकीसारखा महावृक्ष जे फुलं देवांना पूजनीय आहेत, संतांना पूजनीय आहेत, अशी ती वनस्पती आहे. आणि याच्यावर संपूर्ण जगाची आणि 2 टाईमची उदरपुटी होते. इथेच विश्रांती घेतो, हिच्यावरच चालतो, हिच्यावरच बोलतो. शेवटी ही माता ओटी पसरते आणि माझे बालक माझ्या ओटीत द्या म्हणून याच्यामध्ये 3 हाताचा खरडा खतून आपण याच्यामध्ये सामावल्या जातो. अशी सर्वांगाने संपूर्ण विश्वाची असणारी माता ही माझी भारत माता आहे, ही माझी भूमाता आहे. आणि या मातेला वरदान म्हणून तिची भगिनी गोमाता आहे आणि त्याच गोमातेची भगिनी म्हणून आम्हाला जन्म देणारी स्त्री माता आहे. स्त्री दैवत ही फार मोठा आहे. स्त्रीच्या माध्यमातून राजे जन्माला आले, स्त्रीच्या माध्यमातून देव जन्माला आले, स्त्रीच्या वंशातून महाराज मोठमोठे संत जन्माला आले. नवे नवे संपूर्ण जगाची जगतजननी असणारी स्त्री आहे. तेव्हा या जगतामध्ये स्त्रीचा महामान झाला पाहिजे, जमिनीची पूजा झाली पाहिजे, गायीची रक्षा झाली पाहिजे आणि संपूर्ण वनस्पती धनाची वृक्षांची रोपं लावून वृक्षांची चांगल्या प्रकारची जोपासना केली पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय गोमाता, जय भूमाता, जय माता आणि संपूर्ण जगात वाहणाऱ्या जय गंगा माता, भारत माता की जय.